Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
त्या सगळ्या कशा करू शकतो या दृष्टिकोनातून आपण पावलं टाकू आणि योग्य पद्धतीने मान सन्मान मिळवून देऊ, एवढा शब्द या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना देतो. ज्या ज्या सुविधा आमदार म्हणून मी आणि दिलीपजी असताना असंख्य गोष्टीची निधी इथपर्यंत आणलेली होती, आता यापुढे या जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्या पण या मतदारसंघामध्ये येणार आहेत आणि म्हणून ज्या ज्या सुविधा आपल्या सगळ्यांना अपेक्षित असतील, ज्या ज्या अजून निधीची अपेक्षा असेल, मी आपल्याला विश्वास देतो निधीची कमतरता एकही क्षण कमी पडून देणार नाही, एवढाही विश्वास मी आपल्याला ह्या निमित्ताने देतो. तुम्ही फक्त मागावं आणि आम्ही द्यावं एवढंच हे समीकरण या निमित्ताने यापुढे असेल. म्हणून चांगलं नियोजन करू, सुशोभीकरण असेल किंवा अन्य सोयी सुविधा असतील या आजूबाजूच्या परिसरामध्ये कसे वाढवता येतील त्या दृष्टिकोनातून आपण विचार करू. परत एकदा आपण सगळेजणांनी माझं, आमच्या तालुका अध्यक्ष, आमच्या नासिरभाई आणि माझ्या अन्य सहकाऱ्यांचा जो मान सन्मान केला यासाठी मी आपल्या सगळ्या जणांचा मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.